नमस्कार. दिवसभर ऑफिस जेव्हा सुरू असते 11 ते 4च्या दरम्यान अनेक आपले पालक असतील किंवा मग आपले विद्यार्थी आहे महाराष्ट्रातले, तर ते कॉल करतात की सर आता नीटचा फॉर्म भरायचा आहे, नोटीस येऊ शकते फेब्रुवारीमध्ये, तर फॉर्म भरताना काय अडचणी येतात किंवा मग डॉक्युमेंट्समध्ये काही प्रॉब्लेम आहे. तर आम्ही काय केलेलं आहे की काही कॉमन म्हणजे सारखे सारखे जे प्रश्न आहेत तर ते काढून ठेवलेले आहे की ज्या अडचणी जवळपास सर्वांना आहे, मग आपल्याला पण अशी काही अडचण येऊ नये भविष्यात, फॉर्म भरताना आपली गडबड होऊ नये, कारण वेळेवर जास्त त्रास होतो. नंतर या गोष्टी लक्षात जरी आल्या तर तेव्हा वेळ नसतो आपल्याकडं, तर त्यामुळे आता सध्या वेळ आहे, तर आपलं काम आहे की आपण ते आतापासून माहिती करून ते तेवढं करेक्शन करून घेणे. मग ते आपण घेऊया स्टेप बाय स्टेप. सांग बरं.
सर, व्हॉट्सअपला असे मेसेज असतात किंवा कॉल असतात की नेम सिक्वेन्समध्ये मागे पुढे होते, तर त्यावर काय सांगू शकता?
हा, म्हणजे थोडक्यात आधार कार्ड आणि 10वीची मार्कशीट या बाबतीत बोलतात है ना. हे पहा, आता हा कॉमन प्रश्न आहे आणि सर्वांचा आहे की सर आधार कार्डवर नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव आहे आणि मार्कशीटवर आडनावापासून सुरुवात झालेली आहे, म्हणजे थोडक्यात सिक्वेन्स बदललेला आहे, त्याला आपण क्रम म्हणतो की आडनाव अगोदर आहे, नाव अगोदर आहे डॉक्युमेंट्सवरचं. मग ते आधार कार्ड अपडेट करायचं का, पुन्हा नव्यानं ते जसं मार्कशीट आहे तसं बनवायचं का, असा प्रश्न असेल तर त्याला काय करा की सिक्वेन्स जर असेल ना मागं पुढं, त्याला काही होत नाही, कारण शेवटी काय आहे की तो व्यक्ती तोच आहे जो आहे तोच. पण आता समजा तुमच्या आधार कार्डवर असं झालेलं आहे की तुमचं नाव संतोष आहे आणि तुम्ही ते संतोष राव टाकलेलं आहे आणि मार्कशीटवर फक्त संतोष आहे. जसं आता समजा विनय संतोष आणि आडनाव जे काय असेल ते समजा, आणि एका ठिकाणी तुम्ही केलेलं आहे विनय संतोष राव आणि आडनाव, तर मग ते अपडेट होणं गरजेचं आहे. तर त्यामुळे ते अपडेट करा. स्पेलिंग मिस्टेक असेल तर ते अपडेट करा. पण जर सिक्वेन्सच समजा चेंज आहे तर सिक्वेन्सला काही होत नाही, काळजी करू नका. आणि शेवटी बऱ्याच गोष्टी अशा असतात की वेळेवर धावपळ होते तेव्हा अपडेट पण होणार नाही, तर त्यामुळे हा छोटासा आमचा प्रयत्न सुरू आहे. नक्कीच तुम्ही जर या व्हिडिओला शेअर केलं, इतर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवलं तर बाकीच्यांना पण फायदा होईल.
सर, नंतरचा प्रश्न असा आहे की मराठा कॅटेगरी आहे, EWS certificate हे स्टेटचं असावं की सेंट्रलचं असावं?
हा, मराठा कॅटेगरी आहे ना, ठीक आहे. बघा आता EWS हे दोन प्रकारचे असतात, एक असतं स्टेटचं आणि एक असतं सेंट्रलचं. तर त्यावर वरती लिहिलेलं असतं अनेक्झर ए आणि अनेक्झर I, वेगवेगळं असतं ते. तर आता ज्यावेळेस आपण नीटचा फॉर्म भरतो तर त्यावेळेस सेंट्रलचाच पाहिजे आपल्याला. पण आता बऱ्याच वेळेस असं होतं की विद्यार्थी स्टेटचं पण अपलोड करून देतात, कारण मागच्या वर्षी पण बरेच फॉर्म पोरांना असे भरले की ते स्टेटचं अपलोड केलं, फॉर्म रिजेक्ट झाला नाही, फॉर्म रिजेक्ट नाही होत, म्हणजे फॉर्म रिजेक्शनचं प्रमाण खूप कमी असतं. तर त्यामुळं जर सेंट्रलचं तुमचं निघत असेल तर तुम्ही काढाच, पण जर समजा नाहीच निघून राहिलं सर काय करावं आता, तर मग त्या स्टेटवर पण ते काम होऊन जाऊ शकतं. पण जर मिळत असेल तर काढून ठेवायलाच पाहिजे, आहे ना. तर आता हे EWS बद्दल होतं. अजून काय होतं पहा बरं.
सर, NCL ही लास्ट इयरला काढली होती, ती व्हॅलिड 2028पर्यंत आहे, तर ती 2026च्या काउन्सिलिंगसाठी आपण ट्राय करू शकतो का?
हे बघा, आता NCL हे कोणासाठी असतं? तर समजा VJ, NT, OBC, SEBC, तर यांना NCL लागतं. NCL means फुल फॉर्म काय होतो याचा? Non creamy layer. तर आता नॉन क्रिमी लेअर हे आपल्या फाईलला जे आहे ना, तर ते डॉक्युमेंट्स कोणतं असतं, त्यात दोन पार्ट असतात, पार्ट ए आणि पार्ट बी, आणि त्यावर खाली व्हॅलिडिटी लिहिलेली असते किंवा व्हॅलिड अप टू 2028 का 2030 हे लिहिलेलं असतं, 2026 लिहिलेलं आहे, तर ते आपलं स्टेटचं झालं. पण सेंट्रल NCL मिळतंय की ज्याला आपण सेंट्रल कास्ट म्हणतो, मग ते सेंट्रल NCLच असतं, पण त्याला म्हणताना आपण सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट असं म्हणतो. पण आता ते जर काढायचं असेल तर आपल्याला आता सध्या फॉर्म भरण्यासाठी ते काढणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जर का 2024 मध्ये काढलेलं असेल तर त्याची व्हॅलिडिटी संपली, पण 25 मध्ये काढलेलं आहे समजा, किंवा एप्रिल महिन्यामध्ये काढलं 2025च्या किंवा मे मध्ये काढलं, तर मग ते व्हॅलिड आहे या येणाऱ्या मार्चपर्यंत. पण आता 2026 साठी जर काढायचं झालं तर ते मग पुढच्या एप्रिल, या एप्रिलमध्ये काढावं लागणार आहे. तर त्यामुळे NCL जे आहे तर ते दोन प्रकारचे असतात. एक स्टेटचं NCL, त्याचं आपल्याला सध्या काम नाही फॉर्म भरताना, आपल्याला कोणत्याचं काम आहे? सेंट्रल NCLचं. ठीक आहे. तुमचे पण अजून काही प्रश्न असतील तर नक्की एकदा कमेंट बॉक्समध्ये टाका किंवा मग वेळेत कॉल करा, ऑफिसच्या वेळेमध्ये कॉल करा. अजूनही काही प्रश्न आहेत आपण ते घेऊ.
सर, बऱ्याच जणांचे असे कॉल असतात की तुमची पेड काउन्सिलिंग घ्यायची आहे, पण तुमचा नंबर लागत नाही.
हो, आता त्याला सोल्युशन असं आहे की आपला जो नंबर आहे तर तो आपण 11 वाजेपासून 4 वाजेपर्यंत सुरू ठेवतो आणि मध्ये पण 1 तासाचा ब्रेक घेतो, तर त्या दरम्यान तो नंबर स्विच ऑफ असतो. पण आता समजा जेव्हा आपण एखादा विद्यार्थी आपल्याला जॉईन करतो फी भरून, तर त्याला आपण एक युनिक नंबर देतो की जो आपल्या टीममधल्या एका मेंबरचा असतो आणि तो फक्त त्या विद्यार्थ्याकडेच असतो, तो पब्लिक नसतो. तर त्यामुळे तो नंबर त्यांना केव्हाही डायल केला तर तो लागतोच किंवा आपल्याकडनं पण कॉल जातो. तर जेव्हा आपण समजा एखादा विद्यार्थी फीस पाठवतो व्हॉट्सअपला, तर याला एकच सोल्युशन आहे. नंबर जर समजा तुम्ही ट्राय केला पण नाही लागला तर व्हॉट्सअपला आपण काय करतो किंवा QR पाठवा असा मेसेज सांगतो आणि नंतर मग ज्यावेळेस ते फीस पाठवतात तर आपण त्यांना इकडनं कॉल करतो आणि तो नंबर मग त्यांना वर्षभर केव्हा पण तो उपलब्ध असतोच, तो केव्हाही लागतो.
सर, सेंट्रल कास्ट अपडेट होते का, असा प्रश्न येतो काही जणांचा.
बर, आता सेंट्रल कास्ट अपडेट होते का, तर यात कन्फ्युजन काय आहे की आता समजा आपण SC आणि ST मध्ये असेल तर सेंट्रल कास्ट हे एकदाच निघतं ते परत काढायचं काम नाही. सेंट्रल कास्ट कोणाला? SC आणि ST ला. पण जर समजा VJ मध्ये, NT मध्ये, OBC मध्ये तर यांचा सेंट्रल कास्ट हे दरवर्षी काढावं लागतं. तर त्यामुळं जर तुम्ही VJ, NT, OBC या कॅटेगरीमध्ये असाल तर ते अपडेट होणारच आहे ना, तुम्हाला रिन्यूच करावं लागणार ते डायरेक्ट. तर त्यामुळं तुमचं जर तुम्हाला रिन्यू करायचं असेल VJ, NT, OBCचं तर ते आता तुम्ही करून घेऊ शकता. पण जर SC ST मध्ये असाल, तुम्ही अगोदर काढलेलं आहे आणि त्यात काही चूक झालेली आहे तर मग ते अपडेट करून घ्या किंवा मग ते नवीनच काढायचं डायरेक्ट, ते जुनं फाईलला तसंच राहू द्यायचं, नवीन काढून घ्यायचं. ठीक आहे, अजून काय प्रश्न?
गायत्री.
सर, परत असा पण एक प्रश्न येतो की NEET फॉर्म भरण्यासाठी OBCसाठी NCL certificate लागते का?
OBC साठी NCL म्हणजे थोडक्यात तो आपण जो पहिला दुसरा क्वेश्चन घेतला का नाही की NCL म्हणजे काय, तर नॉन क्रिमिलियर दोन प्रकारचे असतात ते, एक स्टेटचं आणि एक सेंट्रलचं. तर ते सेंट्रलचं लागते की ज्याला आपण कास्ट सर्टिफिकेट म्हणतो. तर ते NCL स्टेटचं जे आहे तर ते सध्या नाही लागत, ते केव्हा लागतं, ऍडमिशन प्रक्रिया जेव्हा सुरू होईल तर त्यावेळेस लागतं, आता त्याचं काम नाही. अजून
मुलीची 10वी आणि 12वी ही अदर स्टेटमध्ये झालेली आहे, तर मग ते महाराष्ट्रासाठी इलिजिबल राहतात का?
हा, हे जास्त कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे. म्हणजे दरवर्षी हे चॅलेंजिंग असं राहतं थोडं, आणि आपल्याला पण दरवर्षी असे अनुभव येतातच ना की एक तर 10वी आणि 12वी दोन्ही पण कुठं पाहिजे, महाराष्ट्रात.
हं. हां. महाराष्ट्र.
आणि जर तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर जर 10वी किंवा 12वी केलेली असेल तर त्याला काय कंडिशन आहे की तुम्ही एक तर सेंट्रल किंवा स्टेट गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई पाहिजे तरच तुम्ही महाराष्ट्रामध्ये क्वालिफाय.
हं. हं.
पण मग तुम्ही सेंट्रल किंवा स्टेट यापैकी एखाद्याचे एम्प्लॉई आहात का, तरच तुमचा विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये काउन्सिलिंग करू शकतो. नाही तर मग तुम्ही सरळ ऑल इंडियामधून या, हा एक पर्याय असतो. पण जर समजा तुम्ही कुठं सेंट्रल आणि स्टेटमध्ये कुठंच नोकरीला नाही आणि तुम्ही तुमचा पोरगा 10वीला बाहेर पाठवला किंवा कोटाला पाठवला आणि तिकडेच 12वी केली किंवा 10वी केली, मग तर अडचण येणारच आहे. तर त्यामुळे एकच पर्याय आहे की 10वी आणि 12वी जर का तुमची महाराष्ट्रात नसल तर तुम्ही आतापासून थोडी चौकशी करा की तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स लागतात काय, सगळी माहिती काढा.
सर, प्रश्न असा आहे की माझ्याकडे स्टेटचं डॉक्युमेंट आहे पण सेंट्रलचं नाही, तर मग सेंट्रलचं डॉक्युमेंट आवश्यक आहे का काढ?
हे बा, आता यात विषय कसा असतो की आता मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी आपण पण पाहिलं, आता समजा आपण इथं कुठले फॉर्म भरत नाही, काहीच नाही काहीच नाही, पण त्या दरम्यान आपले नंबर सुरू असतात. जेव्हा आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन असेल, चॉईस फिलिंग असेल, आपण सगळं टेक्निकल जे पण नंबर आहे ते सगळे सुरू ठेवतो, कोणालाच काही अडचण येऊ देत नाही. तर मागच्या वर्षी बऱ्याच पोरांनी काय केलं की स्टेटचा अपलोड करून दिलं पण फॉर्म रिजेक्ट झाला नाही. म्हणजे असं काही नाही की बा सेंट्रलचंच पाहिजे, पण आपण जर एक नियम पाहिला तर सेंट्रलचा आवश्यकच आहे. आता मागच्या वर्षी काही झालं नाही म्हणून यावर्षी काहीच होणार नाही तर असं मी म्हणणार नाही, कारण जर यावर्षी जर फॉर्म रिजेक्ट झाला तर मग जबाबदारी कोण घेईल? परत तुम्ही म्हणसाल की सर तुम्ही सांगितलं होतं की स्टेटचं जर असलं तरी पण चालून जाईल. मी तर आता सांगून राहिलो की बा तुम्ही सेंट्रलचं काढून ठेवा, कारण तो आपल्याला NTAचा नॅशनल लेवलचा फॉर्म भरायचा आहे, ते डॉक्युमेंट्स आपल्याला तेच लागणार आहे. तर त्यामुळं जर एखाद्या कंडिशनमध्ये ते मिळूनच नाही राहिलं समजा, मग ते स्टेटचा तुम्ही प्रयत्न करा. अजून तिथं काही समजा डिक्लेरेशन येतं का काय, किंवा आम्हाला सेंट्रलचं मिळत नाही आम्ही स्टेटचं अपलोड केलं, तर त्यावेळेस समजा एखाद्या वेळेस रेड मार्किंग आलं आपल्या डॉक्युमेंट्सवर काही झालं तर मग तो वेगळा विषय होईल. पण नंतर त्रास होण्यापेक्षा आत्ताच अपडेट करा ना ते.
सर, परत एक असा पण प्रश्न आहे, 2025मध्ये नीट रजिस्ट्रेशन केलं होतं तेव्हा काही आधारमध्ये काही प्रॉब्लेम नाही आला, तर आता 2026साठी नीटचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, तर तेच आधार कार्ड चालेल का?
जर मागच्या वर्षी जर काही प्रॉब्लेम आला नसेल समजा, तर तेच आधार कार्ड चालेल का? बघा, आता NTAनं काय केलं माहिती आहे का, यावर्षी थोडाफार रूल चेंज होण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे मागच्या वर्षी काय झालं होतं की बऱ्याच ठिकाणी एक्झाम सेंटरवर, त्याच्या मागच्या वर्षी पण म्हणजे आपण ऐकलं की खूप गोंधळ होता. मग NTAनं जर का यावर्षी जर का बायोमॅट्रिकचं जर का काढलं, मग त्यामध्ये आपले थंब हे सगळं स्कॅन होते ना, आय वगैरे, तर त्यामुळे ते आधार कार्ड अपडेट करून घ्या असं त्यांनी नोटीस टाकलेली आहे. म्हणून असं वाटून राहिलं की सगळ्यांनी आपले आधार कार्ड एकदा, सगळ्यांनी म्हणजे जर मिस्टेक असतील तर, नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक आहे समजा, किंवा जन्मतारीख बदललेली आहे, आपला मुलगा आहे पण तिथं फिमेल लिहून आलेलं आहे, तर अशा वेळेस आपण ते अपडेट करून घेणं आवश्यकच आहे. 2025मध्ये जे झालं समजा ते आपण विसरून जाऊ, पण आता ते अपडेट करावंच लागणार आहे. अजून काही की जो सारखा सारखा प्रश्न होता?
हां सर, एक प्रश्न असा आहे की फोटोवर डेट आणि नाव पाहिजे का?
हा, आता मागच्या वर्षी काय झालं किंवा त्याच्या मागच्या वर्षी काय झालं की आपण पण पाहिलं बरेचसे स्कोअर कार्ड असे होते नंतर आलेले आपल्याकडं की ज्याच्यावर डेट आणि नाव काहीच नव्हतं, म्हणजे त्या फोटोवर खाली. तर मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी सगळं चालून गेलं, पण आता आपल्याकडे सध्या वेळ आहे, तर त्यामुळं आपण आता सध्या लेटेस्ट फोटो काढायला पाहिजे. 1 जानेवारी 2026च्या नंतरचा तो असावा. त्यामध्ये साधारण आपला 80% जो चेहरा आहे 80% तर तो कव्हर झाला असला पाहिजे. आपले दोन्ही कान पण त्या फोटोमध्ये व्यवस्थित दिसायला पाहिजे आणि त्याचं व्हाईट बॅकग्राऊंड पाहिजे. म्हणजे हे सगळे नियम आहे NTAनं घालून दिलेले. पण मग बरेच पोरं काय करतात की ते फॉलो पण नाही करत. म्हणजे थोडक्यात काय की बॅकग्राऊंड वेगळंच, समजा व्हाईटच्या ऐवजी दुसरं थोडं वापरलं किंवा मग नावच नाही टाकलं फोटोवर किंवा डेट नाही टाकली, तर ते चालून गेलं मागच्या वर्षी. पण आता यावर्षी चालून जाईलच असा विषय नाही, आपल्याकडे वेळ आहे, आपण ते करायला पाहिजे. एवढंच नाही तर जो कम्प्युटर सेंटरवाला फॉर्म भरतो तर ती गोष्ट तिथं वेळेवर पण ते करून देतात. ते एडिट करतात ना फोटो, खाली नाव पण टाकतात आणि डेट पण टाकून देतात. पण मग ते तेवढंच समोर गेल्यापेक्षा मला असं वाटतं की आतापासूनच आपण ते करून ठेवायला पाहिजे. अजून काही की संपले प्रश्न?
नाही सर, पोस्टकार्ड साईज फोटो किती बाय कितीचा असावा?
हा, तर आता पोस्टकार्ड दोन टाईपचे फोटो आपल्याला लागतात. एक असतं पासपोर्ट, दुसरं असतं पोस्टकार्ड. तर पोस्टकार्ड म्हणजे मोठा फोटो. तर सेंटीमीटरमध्ये थोडं सांगतोय मी, म्हणजे एक जर विचार केला आपण तर हे 4 बाय 6 सेंटीमीटरमध्ये 10.16 सेंटीमीटर इंटू 15.24 अशी त्याची साईज असते. तर ही साईज आपण ठरवल्यापेक्षा फोटोग्राफरला ठरवू द्या, कारण त्याला हे सगळ्या गोष्टी माहिती आहे. आपण जर म्हटलं की आम्हाला नीटचा फॉर्म भरायचा आणि पोस्टकार्ड साईज फोटो पाहिजे, तर ते अनुभवी लोक असतात. तुम्ही कोणत्याही एखाद्या अनुभवी फोटोग्राफरकडे जर का गेले तर ते लगेच तो क्लिक करून घेऊ शकतात. 4 बाय 6 इंचेस असतंय, जे हे दिलेलं आहे का नाही पॅरामीटर, हे जे आहे ना पिक्सल, तर हे 4 इंटू 6 इंचेस आणि सेंटीमीटरमध्ये 10.16 इंटू 15.24 होत आले असतील बहुतेक. बरं, अजून काही नाही?
चला ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त तुमचे जर काही प्रश्न असतील उद्या कॉल करा, आज कॉल करा. फक्त वेळ जी आहे तर ती 11 ते 4 या दरम्यान आहे आणि मध्ये साधारण ब्रेक आपला किती ते किती असतो? 1 ते 2 या दरम्यान नंबर स्विच ऑफ येतो. एखाद्या वेळेस समजा चार्जिंग नसेल, नेटवर्क नसेल, कारण ते सिम जिओचं सिम आहे, एअरटेलचं सिम आहे, एखाद्या वेळेस इकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो, कारण आमचं खेडगाव आहे जानेफळ, तर त्यामुळं नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे ते सिम एखाद्या वेळेस एकदम त्याच्यात एकच काळी दिसते, कधी दोन दिसतात, कधी एकदम फुल नेटवर्क असते, तर अशा वेळेस ते लागत नाही नंबर. तर तुमचं काही कन्फ्युजन व्हायला नको की सर नंबर तर स्विच ऑफच आहे, असा काही विषय नाही. तर त्यामुळं तुमचा जर प्रश्न म्हणजे कॉल जर नाही लागला तुम्ही प्रश्न व्हॉट्सअप करा, तो नक्की पाहिला जातो. ठीक आहे.